अर्थप्रकरणामध्ये ध्रुव आख्यान आहे. मनु नावाचा राजा स्वयंभू मनुला दोन मुलं झाली. एकाचं नाव प्रियव्रत राजा आणि दुसऱ्याचं नाव उत्तानपाद राजा. जो उत्तानपाद राजा होता ना, त्याला दोन बायका होत्या, एक सुनीती आणि एक सुरुची, एक आवडती आणि एक न आवडती. आपण सुद्धा पहा लहानपणी गोष्टी ऐकायचो, त्यावेळेस आपल्याला गोष्टी सांगायची. बघा, एक राजा होता, त्याला दोन बायका, एक आवडती आणि एक, तीच ही कथा आहे दादा, तीच कथा. ते जे सुरुचीचं पोरग होतं उत्तम आणि सुनीतीचं पोरग होतं ध्रुव. तो उत्तम काय करायचा, त्या उत्तमपाद राजाच्या मांडीवर खेळायचं. बरं, ते ध्रुवबाळ असं जवळ गेलं आणि ध्रुवबाळ म्हणे, बाबा मला घ्या ना मांडीवर. तर त्यानं लोटून दिलं. त्यानं लोटून दिलं तर त्याला थोडं वाईट वाटलं. ते आईकडं आलं, ती दुसरी आई होती ना, तिच्याकडे आलं आणि म्हणलं, आई मला बाबा मांडीवर घेत नाही ग, मी त्यांचं नाही का? तर ती सुरुची काय म्हणली, सुरुची म्हणली की तुला जर तुझ्या बापाच्या मांडीवर जर खेळायचं असेल तर पुढच्या जन्मामध्ये तुला माझ्या पोटी अवतार घ्यावं लागेल. त्या लेकराला असं वाटलं ही सुद्धा आपली आई नाही. ते त्याच्या आईकडे गेलं, सुनीतीकडे, आणि तिथं गेल्यानंतर सुनीतीला सांगितलं की आई, बाबा मला माझ्या त्यांच्या मांडीवर मला खेळू देत नाही, मी त्यांचा नाही का ग? डोळ्यात पाणी आलं सुनीतीच्या आणि काय म्हणले माहिती, अरे लेकरा, अरे मीच तुझ्या बापाला आवडत नाही तर तू कसा आवडणार आहेस? रडायला लागली. पण त्याच वेळेस सांगितलं, हे बघ, तू काय तुझ्या बापाच्या नासक्या मांडीवर बसण्याचा प्रयत्न करतोय, तुला जर बसायचं असेल तर त्या भगवान परमात्माच्या मांडीवर जाऊन बस, तिथून तुला कोणीच उठ म्हणणार नाही. आणि यापुढे जा, जोपर्यंत भगवंताची भेट घेत नाही तोपर्यंत माझं तोंड पाहायचं नाही. ती आई आई म्हणून रडायचं. 7 वर्षाचं बारीक पोरग आहे, आई म्हणायचं, आई आई पाहत नव्हती. आईनं सांगितलं की पहिली भगवंताची भेट. 6 वर्षाचं पोरग मध्यरात्रीला घर सोडून बाहेर निघालं. काय आई असन महाराज ती, कारण तिला माहिती आहे भगवंताची भेट सहसा मिळत नाही. ते 6 वर्षाचं पोरग असं मध्यरात्रीला अरण्यामध्ये चाललं तर कोल्या कुत्र्यांचे आवाज यायचे, वाघांचे आवाज यायचे, ते घाबरायचं, लटलट कापायचं, काय केलं पाहिजे. मध्यरात्री आहे, विजांचा पाऊस पडतोय, कडकडाट चालू आहे, विजांचा पाऊस पडतोय. ते पोरग हळूवार घाबरत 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 त्या ठिकाणी आलेलं आहे.
आणि रडायला लागलं. कुणीच नाही ना, कसं देवाला बघायचं, कुठं जायचं, काही कल्पना नाही. पण ते 6 वर्षाचं छोटं पोरगं होतं, ते असं एका झाडाच्या खाली त्यांना असं वाळूचा गंज तयार केला आणि त्या गंजावर असं उशी टेकून झोपलं. त्याच वेळेस नारद मुनी मस्तीमध्ये चाललेले भजन करत, नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण
टाली वाजाव टाली. श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण. जय हो.
श्रीमन्नारायण नारायण नारायण
टाली बजाव टाली. श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण
ते पोरग असं त्यांनी पाहिलं की कोणतरी नारद मुनींनी पाहिलं की एक बाळ झोपलेलं आहे. त्याच्या जवळ आले, तू घाबरला नाहीस का? त्यावेळेला त्यानं सांगितलं की मला भगवंताची भेट घ्यायची, काय करावं लागेल? नारद मुनींनी सांगितलं की भगवान परमात्माचं भजन करावं लागेल. त्या पोरांनी भगवान परमात्माचं भजन सुरू केलं. नारायण नारायण नारायण. टाळे टाळे.
श्रीमन्नारायण नारायण नारायण
हो नारायण नारायण नारायण
ओ बद्री नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
ओ श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
ओ श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण.
ते बाळ भजन करत होतं भगवान परमात्म्याचं. 2 महिने पानावर राहिलं, 2 महिने फळावर राहिलं, 2 महिने हवेवर जगलं. 6 महिन्यांचं तप पूर्ण झालं. त्याला रात्रही कळत नव्हती, फक्त भगवान परमात्माचं चिंतन आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. 6 महिने तप पूर्ण झालं आणि 6 महिन्यानंतर भगवान नारायणाची भेट झाली. गंगेच्या तटावर ध्रुवबाळ तप करत असताना भगवंताची भेट झाली आणि काळाच्या मस्तकावर पाय देऊन तो ध्रुवबाळ आढळ पदाला प्राप्त झाला. महाराज, आढळ पदाला,
आढळपदी बाळ बैसविला ध्रुव,
क्या बात, वा वा,
शिराचा सागर उपमन्यू, शिराचा सागर उपमन्यू, शिराचा सागर उपमन्यू.
जय हो.
आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, ओ शिराचा सागर उपमन्यू, शिराचा सागर उपमन्यू, शिराचा सागर उपमन्यू.